राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, पाऊस लागून आता ऊन पडलेलं आहे आणि आता शिवारात सगळीकडं कितीतरी प्रकारच्या रानभाज्या उगवल्या ती आणि आपल्या आयुर्वेदामध्ये ह्या रानभाज्यांचा खूप मोठा हात आहे बघा.
अगं काय बोलतेस, आज काय औषधं करून दाखवणार आहेस की काय?
या बया नाही हो धनी, मी आज रानभाजी कुरडूची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे.
अच्छा, पण ते आयुर्वेदाचं काय म्हणत होतीस?
अहो धनी, कुरडूच्या भाजीमध्ये आयुर्वेद आहे बघा, म्हणजे का नाही ती औषधिक असते, तब्येतीसाठी चांगली असते बघा. आणि त्याचं बी आहे का नाही, त्याची जर पावडर करून एक चमचा पावडर जर खाल्ली का नाही रोज, तर किती बी मोठा किडनी स्टोन असेल तर त्याचा त्रास कमी होतो बघा.
अरे वा, असं आहे का? मग चल तर बनव पटकन ती भाजी, आपण सर्वांनी ती भाजी खाल्ली पाहिजे.
होय जी धनी, लगेच बनवायला घेते बघा. आणि मंडळी, तुम्ही बी वर्षातनं एकदा तरी कुरडूची भाजी नक्की खा बरं का. आणि कशी बनवायची ते मी दाखवते, चला. मंडळी, तुम्ही आता बघताय का नाही, तशी ही भाजी शिवारातनं आणून त्याची अशी साफ करून घ्यायची. खिडकी पानं वगैरे आहेत का बघून व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची. जास्त बारीक करायची नाही, त्याचे एकाचे दोन तुकडे एवढंच करायचं. आणि ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आणि मग एका पातेल्यामध्ये ती भाजी घालून थोडं पाणी घालून गॅसवर एक उकळी काढून घ्यायची. पाच ते सात मिनटं ही उकळी काढून घ्यायची, जास्त शिजवायची नाही, पण ह्याचा कडूपणा असतो का नाही तो त्याच्याने निघून जातो. मग अशी उकडून घ्यायची ही भाजी आणि गाळून घ्यायची. औषधिक भाजी म्हटल्यावर थोडीशी कडवट तर असणारच की, म्हणून शनी ही थोडीशी उकडून घेतली का नाही की त्याचा कडवटपणा निघून जातो. आणि जर तुम्ही म्हणत असाल की उकडून घेतल्यावर ह्याच्यातलं सत्व सगळं निघून जाते, तर ह्या भाजीमध्ये भरपूर सत्व असते बघा. आपण तशा भाज्या खाणार नाही म्हणून आपल्या पूर्वजांनी ह्या कशा कशा पद्धतीनं बनवायचं ते ठरवून ठेवलंय बघा. तर असो, पण आता ही भाजी गार झाल्यावर अशी दोन्ही हाताने चांगली पिळून घ्यायची आणि त्याच्यातलं पाणी आहे का नाही ते पूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे त्याचा कडवटपणा सगळा निघून जातो. आणि ही भाजी अशी व्यवस्थित सगळी फोडून सुट्टी सुट्टी करून घ्यायची. जर कवळी असेल का नाही तर भाजी जास्त शिजवायची नाही, त्याचे देठ जर जून असतील तरच शिजवायची. आता ही अशी मया व्यवस्थित पसरवून घेतली. आता त्याच्यावर टाकायची एक चमचा मिरची पावडर, तुम्हाला चवीनुसार जसं तिखट पाहिजे असेल तशी टाका. अशा उकडून पिळून केलेल्या भाजीवरती मिरची पावडर टाकून बनवली का नाही की ती जास्त टेस्टी लागते. आता घालायचं चवीनुसार मीठ. आणि जर तुम्हाला मिरचीच हवी असेल फोडणीला तर तुम्ही फोडणीत मिरची बी घालू शकता, मग तिखट नाही घालायचं, म्हणजे मिरची पावडर नाही घालायची. आता घातली थोडीशी हळद आणि ही तिखट मीठ हळद ह्या समध्या भाजीला लावून घ्यायची. दुसऱ्या गॅसवर मी ठेवली कढई, त्याच्यात घालायचं थोडं तेल. ह्या भाजीसाठी का नाही तेल थोडं जास्तच घालायचं बरं का.
म्हणजे ह्या भाजीला आपण कांदा वापरणार आहे, तर तो कांदा भाजेल एवढं तेल घालायचं आणि कांदा बी थोडा जास्त घालायचा भाजीमध्ये. तर आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट आपण कांदा घालायचा. जिरं मोहरी ह्याची काही गरज नाही याला, ह्याला फक्त कांद्याचा वास चांगला लागला पाहिजे बघा, आणि त्याच्यानेच ही चव लागते भाजी. तर आता मी कांदा घातला, थोडासा हिंग घातला. तुम्हाला जर लसूण आवडत असेल का नाही तर कांद्यासोबत तुम्ही दोन तीन पाकळ्या लसणीच्या बी ठेचून घातल्या तरी बी चालतंय बघा. आता घातलं थोडंसं मीठ. आता कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ घातलं का नाही की कांदा लवकर भाजतो, म्हणून घातलं कांद्यापुरतं थोडंसं मीठ, कारण आपण भाजीत बी मीठ घातले का नाही त्यामुळे इथं मीठ आपण थोडंसंच घातलं. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा असा लालसर होईपर्यंत. त्याचा तो क्रंचीपणा असतोय का नाही तो निघून गेला पाहिजे, असा सॉफ्ट झाला पाहिजे. असं भाजून घ्यायचं, म्हणजे करकर लागला नाही पाहिजे कांदा, एवढा भाजून घ्यायचा. आणि आता घालायची ह्याच्यामध्ये आपण ती मिक्स करून ठेवलेली भाजी, तिखट मीठ मिक्स करून ठेवलेली भाजी. ह्याच्यामध्ये कुठली डाळ घालायची गरज नाही, शेंगदाण्याचा कूट घालायची गरज नाही, काही घालायची गरज नाही. ह्या भाजीला का नाही स्वतःची अशी चव असते बघा. तुम्ही जर एकदा खाल्ली का नाही तर तुम्ही परत परत शोधून आणाल बघा, एवढी ही भाजी चविष्ट असते. तर ही अशी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आपण जे तिखट मीठ घातलंय का नाही ते ह्याच्यामध्ये त्या शिजलं पाहिजे, एवढी तेलामध्ये हिला परतायची आणि थोडंसं झाकण ठेवायचं आणि एक वाफ येऊ द्यायची. अगदी मंद गॅसवर ठेवायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये का नाही पाणी वगैरे काही बी घातलं नाही. एक पाच मिनटासाठी वाफ आली आणि आता ते तिखट मीठ जे घातलं आपण ते थोडंसं शिजलं असेल, त्यामुळे आता ही भाजी झाली तयार. आता ही भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा, कशासोबत बी खाल्ली तरी चालते बघा. मंडळी, आपण नुसतं का नाही जिभेचे चोचले पुरवत बसलं तर शरीराचं काही खरं नाही बघा. त्यामुळे सगळं गोड लागल म्हणून खायचं नाही, तर ते शरीरासाठी चांगलं असलेलं गोड करून कसं खायचं ते बघायचं. मग काय म्हणताय, पटते का नाही तुम्हाला? पटत असलं तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि ही भाजी तुम्ही नक्की करून बघा बरं.
बायको, ही भाजी बघून मला असं वाटतं की आपण ही भाजी आणि भाकरी एका कपड्यामध्ये बांधून घेऊया आणि शेतावर जाऊन खाऊया. मस्त मजा येईल बघ.
आता ग भैया धनी, चला की शेतावर जायला कोण नको म्हणतंय वय. मंडळी, आम्ही शेतावर जाऊन येतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता धन्यवाद.